चाळीतला एक साधा मुलगा, बाप स्टंटमन आणि स्वप्न मोठ्या पडद्यावर चमकण्याची. आज तो बॉलिवूडचा सुपरस्टार आहे. नाव आहे विकी कौशल. विकी कौशलचा जन्म 16 मे 1988 रोजी मुंबईतील एका पंजाबी कुटुंबात झाला. त्याचे वडील श्याम कौशल हे बॉलिवूडमधील प्रसिद्ध स्टंट डिरेक्टर. बालपण अतिशय साधं आणि संघर्षपूर्ण. त्याने इंजिनिअरिंग केलं, पण हृदय मात्र अभिनयातच गुंतलेलं. अभिनयाची सुरुवात केली सहाय्यक दिग्दर्शक म्हणून अनुराग कश्यपच्या गँग्स ऑफ वासेपूरमध्ये. नंतर लव शव ते चिकन खुराना सारख्या चित्रपटात छोटा रोल. पहिली प्रमुख भूमिका मसानमध्ये आणि लगेचच कौतुक मिळालं. राजी, संजू, मनमर्जी या सर्वच चित्रपटामध्ये दमदार अभिनय. पण खरी ओळख मिळाली ती उरी the surgical स्ट्राईकमध्ये. हाऊस the जोश या डायलॉगने घराघरात पोहोचला. 2025मध्ये विकी कौशल पुन्हा चर्चेत आला छावा चित्रपटामुळे. या ऐतिहासिक चित्रपटात त्याने छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली. शरीरयष्टी, डायलॉग डिलिव्हरी आणि राजस स्वभाव, प्रत्येक शॉटमध्ये त्याने संभाजीराजेंचे तेज जिवंत केलं. 2021मध्ये त्याने अभिनेत्री कटरीना कैफसोबत विवाह केला. त्यांची जोडी प्रेक्षकांच्या आवडती झाली. विकी कौशल फक्त एक अभिनेता नाही, तो एक विचार आहे, प्रेरणा आहे. विकी कौशल ही केवळ साधी गोष्ट नाही, ही आहे मेहनतीची, चिकाटीची आणि स्वप्नांसाठी लढणाऱ्या कलाकारांची कहाणी. तो म्हणतो, स्वप्न बघा आणि त्यासाठी जगा. आणि हेच कॅरीबॉलीच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. जर तुमचंही एखादं स्वप्न आहे तर आजच ठरवा, कारण जोश हाय ठेवणं तुमच्या हातात आहे. कॅरीबॉलीला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.